एकच नंबर. नमस्कार मित्रांनो, तर आज मस्त आपली मी शेतामध्ये आली आहे, तुम्ही बघू शकता मी संत्र्याच्या वाडीमध्ये आली आहे माझ्या. आणि आज मस्तपैकी अशी आपली संत्रा रेसिपी मी करणार आहे. तर मी संत्रा तोडून घेतला आहे बघा, आणखी एक तोडून घेते. तुमच्या तोंडाला तर नक्की पाणी सुटलं असेल. तर जबरदस्त अशी संत्रा रेसिपी होणार आहे, चला तर करूया. तर हे बघा, मी 2 संत्रा घेतलेले आहे. हे मस्त आता असे शिलून घ्यायचे, याचे फोतर काढून घ्यायचे असे. हा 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 हा, बघू शकता ताजे ताजे संत्रा आहे. असे काढायच्या, अशा फोडी करायच्या. आणि हे आणली आहे मी जलजिरा पुडी, तुम्ही बघू शकता. तर ही अशी फोडायची, ही अशी मस्त फोडायची आणि याच्यावर अशी टाकून घ्यायची. वा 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 वा, खायला असं जबरदस्त लागतं ना जलजिराचं, तर बस आपल्याला काहीच नाही पाहिजे. हे टाकून घ्यायची मस्त अशी आणि मग खायची. आ बाळा, खाता तू? तू खात? तू खात? अशी अशी असं करायचं, याच्यावर असं बी काढून घ्यायची आणि अशी आपली जलजिरा ओतायची आणि मग असं खायचं. एकच नंबर, वा मस्त लागते भाऊ, जबरदस्त, एकच नंबर, एकच नंबर, मस्त. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.